नमस्कार, मी Rahul Kulkarni. परवा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या पुण्यातल्या ग्रँड हयात इथल्या कार्यक्रमाला गेल्यानंतर पुणे जिल्ह्याच्या पेट्रोल आणि डिझेल असोसिएशनच्या अध्यक्षांनी मला एक मुद्दा लक्षात आणून दिला आणि तेव्हापासून अक्षरशः डोक्यात ट्यूब पेटली. प्रश्न पडला की आजपर्यंत आपल्या हे कसं लक्षात नाही आलं, कारण ह्या विषयाशी निगडीत असलेले काही व्हिडिओज तर मी आधीच केले होते. ते असं म्हणाले की ज्याला आपण पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्यासंदर्भातलं धोरण, ज्याला ब्लेंडिंग आपण म्हणतो, त्या धोरणाला आता बरीच वर्ष झाली. मधल्या काळामध्ये ह्या विषयावरती मी श्री हर्षवर्धन पाटील यांची पण मुलाखत केली. आणि मग असं असून सुद्धा पेट्रोलमध्ये वीस टक्क्यापर्यंतची ब्लेंडिंग, इथेनॉल मिश्रण करण्याला आपण परवानगी दिली. असं असूनही या ब्लेंडिंगचा ग्राहकांना का नाही फायदा झाला? पेट्रोलच्या किमती स्वस्त का नाही झाल्या? आणि मग मी याचा तपशीलवार असा अभ्यास सुरू केला आणि मला इंटरेस्टिंगली लक्षात असं आलं की इतक्या मोठ्या निर्णयाचा कथितपणे शेतकऱ्यांना जो फायदा होतो आहे असं सांगितलं जातं आहे, त्याचा शेतकऱ्यांना किती फायदा झाला हे त्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकतीलच, पण ग्राहकाला ह्या निर्णयाचा अजिबात फायदा झालेला नाही. याचा अर्थ पर्यावरणाच्या दृष्टीनं आणि आपल्याकडे आपण पेट्रोलजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी आपली डॉलरमधली जी गंगाजळी खर्च करत असतो, तर त्याचा विचार करून हे आपल्याला कधीही फायदेशीर असणार आहे देशहिताच्या दृष्टीनं. याचा विचार करून सुद्धा मी एका ग्राहकाचा विचार करून जेव्हा याचं विश्लेषण केलं आणि अभ्यास केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ह्या ब्लेंडिंगचा ग्राहकांना कसलाच फायदा झालेला नाही. उलट त्यांचे जे काही वाहन असेल, म्हणजे दुचाकी असेल आणि चारचाकी असेल, त्याची क्षमता घटली आहे. आणि ती कशी घटली आहे, तर इथेनॉल सध्या पेट्रोलपेक्षा अधिक महाग आहे असं कोणी सांगितलंय, तर केंद्र सरकारने सांगितलंय. आणि ते कसं सांगितलंय बघा. इथेनॉल सध्या पेट्रोलपेक्षा महाग असल्यानं इथेनॉल मिश्रित इंधनाचे दर कमी करण्याची मागणी केंद्र सरकारनं एका उत्तरादाखल ह्यापूर्वीच फेटाळून लावली आहे. त्याचं कारण असं आहे की इथेनॉलमध्ये ऊर्जा घनता, ज्यांना एनर्जी कंटेंट किंवा कॉन्टेंट कमी असल्यानं वाहनाचं मायलेज सुद्धा घटतं, अर्थात ते नगण्य घटतं असं तेल मंत्रालयाचं म्हणणं आहे. तेल मंत्रालयाने असं स्पष्ट केलंय की सध्या बाजारात उपलब्ध इथेनॉलची खरेदी किंमत कर आणि जीएसटी वगळून सरासरी एकाहत्तर पूर्णांक बत्तीस रुपये प्रति लिटर आहे, तर दिल्लीत पेट्रोलची किंमत शहाण्णव पूर्णांक एकाहत्तर रुपये प्रति लिटर, ज्याच्यामध्ये थोडा थोडका नाही बावन्न पूर्णांक त्र्याऐंशी इतका कर आहे. आणि महाराष्ट्राचा तर तुम्ही विचारच करू नका.
त्यामुळं कर वगळला तर प्रत्यक्षात इथेनॉल पेट्रोलपेक्षा महाग आहे. आता माझी इथे पुन्हा ट्यूब पेटली. मी ह्या सगळ्याच प्रश्नांची उत्तर घेतलेली आहेत. सध्या भारतात पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रण, ज्याला ई ट्वेंटी असं आपण म्हणतो, ते वापरलं जातं. मंत्रालयाच्या माहितीनुसार ई ट्वेंटी वापरल्यानं मायलेज थोडं थोडकं नाही, आणि ग्राहकांना ही माहिती पहिल्यांदा कळते आहे, कारण मी आधी याचा तपशीलवार अभ्यास केला. ग्राहकांच्या गाड्यांचं मायलेज सुमारे सहा टक्के कमी होतं. आणि यासाठी मी यू एस मधले सगळे अहवाल, केंद्रीय तेल मंत्रालयाचे अहवाल, जगभरातल्या तज्ज्ञांची मतं, त्याचा नीट अभ्यास केला. परंतु इंधन कार्यक्षमतेतली ही घट ही लक्षणीय नाही आणि यासाठी दर कपातीची सुद्धा गरज नाही असं मंत्रालयाचं म्हणणं आहे. आता अमेरिकेच्या ऊर्जा माहिती प्रशासनाच्या, त्याचं नाव आहे U S E I A, यांनी पेट्रोल आणि शुद्ध पेट्रोलपेक्षा सरासरी तीन टक्के इथेनॉलच्या वापरामुळं मायलेज कमी येतं आणि ई ट्वेंटीमध्ये मायलेजमध्ये घट आणखी जास्त होते, जे भारतात सहा टक्के होते असं म्हटलं. आता यावर तेल मंत्रालयाचं म्हणणं आहे की इथेनॉलच्या खरेदी खर्चा खर्चात वाढ झाल्यानं आणि त्याचं ऊर्जा मूल्य कमी असल्यामुळं सरकार दर कपात करण्याच्या बाजूनं नाही. मागील काही वर्षातील वाहन तंत्रज्ञानातील सुधारणामुळं मायलेज घटण्याचा परिणाम सुद्धा कमी होऊ लागलाय असा त्यांचा दावा आहे. आता आपण टप्प्याटप्प्याने याची सुरुवात करू. ऊर्जा घनता म्हणजे इथेनॉल मधली ऊर्जा घनता म्हणजे काय, एनर्जी कॉन्टेंट म्हणजे काय? तर ऊर्जा घनता म्हणजे एखाद्या इंधनाच्या प्रत्येक लिटर किंवा प्रत्येक किलोग्रॅममध्ये किती ऊर्जा साठवलेली आहे हे मोजमाप. आता आणखी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो. इंधन जाळल्यानंतर किती ताकद, एनर्जी मिळते याचं पेट्रोल विरुद्ध इथेनॉल असं आपण गणित बघू. पेट्रोल ऊर्जा घनता पेट्रोलमध्ये जास्त असते, म्हणजेच कमी प्रमाणात सुद्धा पेट्रोल जाळल्यानंतर अधिक ऊर्जा मिळते. इथेनॉल ऊर्जा घनता पेट्रोलपेक्षा सुमारे तेहतीस टक्के कमी असते. आता त्याचं उदाहरण आपण बघू. एक लिटर पेट्रोल जाळल्यावर धरू या चौतीस मेगाजूल एम जी एवढी ऊर्जा मिळते, तर एक लिटर इथेनॉल जाळल्यानंतर फक्त तेवीस मेगाजूल हे मापन आहे, ते ऊर्जा मिळते. त्याचा परिणाम काय होतो, तर जेव्हा पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळतो, म्हणजे ई टेनमध्ये दहा टक्के आणि ई ट्वेंटीमध्ये वीस टक्के, तर एकूण ऊर्जा घनता कमी होते. इंजनला त्याच अंतरासाठी थोडं जास्त इंधन जाळावं लागतं. त्यामुळं ज्याला फ्युल इफिशियन्सी किंवा मायलेज आपण म्हणतो ते थोडं कमी उदाहरण होतं. आता आणखी सोपं बघू. समजा तुमच्याकडे एक बाटली सरबताचा एक सार काढलेला आहे, ते खूप गोड किंवा जास्त ताकदीचं आहे, म्हणजे जास्त गोड आहे. जर त्यात तुम्ही थोडंसं पाणी मिसळलं तर काय होईल, त्याचा गोडपणा कमी होईल. हेच तुम्ही इथेनॉल आणि पेट्रोलचं जे गणित मी तुम्हाला आता सांगितलं ते सांग ते समजून घ्या. आता ना इथेनॉल आणि पेट्रोलच्या दरासंदर्भामध्ये ह्या कराचा मुद्दा जो पेट्रोलियम मिनिस्ट्रीने सांगितलाय ते पण जरा समजून घेऊ. इथेनॉलची खरेदी किंमत कर प्लस जीएसटी वगळून एकाहत्तर पूर्णांक बत्तीस रुपये. दिल्लीत पेट्रोलची किंमत मी आधी म्हणालो तसं शहाण्णव पूर्णांक एकाहत्तर रुपये. यामध्ये बावन्न पूर्णांक त्र्याऐंशी टक्के कर, त्याच्यात काय काय आहे, उत्पादन खर्च अधिक वितरण खर्च अधिक कंपनीचं मार्जिन, आणि म्हणून बावन्न पूर्णांक त्र्याऐंशी इतका कर आणि प्रत्यक्षात पेट्रोलचा खरेदी दर हा त्रेचाळीस रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आहे आणि इथेनॉलचा प्रत्यक्षात खरेदी दर हा एकाहत्तर पूर्णांक बत्तीस आहे. आता दोन्हीची तुलना करून बघू. लोकांना पंपावर काय दिसतंय तर पेट्रोल शहाण्णव पूर्णांक एकाहत्तर रुपये आणि हे पेट्रोल हे इथेनॉल मिश्रित इंधन यापेक्षा जास्त महागड आहे. प्रत्यक्षामध्ये इथेनॉल मिश्रित असल्यानंतर ते का महाग आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता समजा आपण असं करूया की दोन बाटल्या घेऊ, एका बाटलीमध्ये आपण पेट्रोल टाकू, त्याचा उत्पादन खर्च चौवेचाळीस रुपये, पण करामुळं दुकानामध्ये विदाऊट Ethanol blending करून ते सत्त्याण्णव रुपयाला मिळते. बाटली बी त्याच्यामध्ये इथेनॉल आणि पेट्रोल आहे, त्याचा उत्पादन खर्च इथेनॉलचा एकाहत्तर रुपये, कर काहीच नाही जवळपास, तरीही एकाहत्तर रुपयाला ते मिळत असल्यामुळं जर दोन्हीची तुलना केली तर इथेनॉल आणि पेट्रोल याच्या विक्री व्यवहारामध्ये काहीच फरक नाही. हा एकाहत्तर रुपयाचा आकडा तुम्ही नीट लक्षात ठेवा. आता अमेरिकेच्या ऊर्जा प्रशासनाचा U S E I A हा जो अहवाल आहे ह्यानुसार एफिशियन्सीमध्ये काय फरक पडतो बघा. आता ई टेन आणि ई ट्वेंटी म्हणजे काय हे आधी समजून घेऊ. ई टेन म्हणजे दहा टक्के इथेनॉल प्लस नव्वद टक्के शुद्ध पेट्रोल. ई ट्वेंटी म्हणजे वीस टक्के इथेनॉल अधिक ऐंशी टक्के शुद्ध पेट्रोल. मायलेज कसं कमी होतं तर इथेनॉलची ऊर्जा घनता एनर्जी कॉन्टेंट पेट्रोलपेक्षा कमी आहे, म्हणजेच एक लिटर इथेनॉलमध्ये असणाऱ्या ज्वलनातून मिळणारी ऊर्जा पेट्रोलपेक्षा कमी असते. ज्या प्रमाणात इंधनात जास्त इथेनॉल मिसळाल त्याचप्रमाणे प्रति लिटर मिळणारी एकूण ऊर्जा कमी होते. आता आकडेवारीनुसार मी तुम्हाला सांगितलं, जर गाडी वीस के एम पी एल एवढा तुम्हाला मायलेज देत असेल तर ई टेन वापरल्यानंतर हाच मायलेज एकोणीस पूर्णांक चार के एम पी एल होईल. ई ट्वेंटी वापरल्यानंतर याच मायलेजमध्ये तीन टक्क्यापेक्षा जास्त घट होईल. समजा तुमच्याकडं शंभर टक्के पेट्रोल असेल तर तुम्हाला शंभर युनिट ऊर्जा मिळेल. ई टेनमध्ये फक्त नव्वद युनिट पेट्रोल आहे आणि दहा टक्के युनिट इथेनॉल आहे, त्यामुळं एकूण ऊर्जा सत्त्याण्णव टक्के होते, म्हणजे तीन टक्के घट होते. ई ट्वेंटीमध्ये फक्त ऐंशी टक्के युनिट पेट्रोल आहे आणि वीस टक्के युनिट इथेनॉल आहे, त्यामुळे ऊर्जा अधिक कमी होते. आता प्रश्न असा पडेल की याचा फायदा कुणाला होतो? याचा फायदा इथेनॉल उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना, जसं ऊस, मका, धान्य इत्यादीपासून जे इथेनॉल बनवतात त्यामुळं त्यांच्या उत्पादनाला सरकारची मागणी असते आणि सरकार blending E ten E twenty म्हणालो धोरण पुढं नेत असल्यामुळं याचा निश्चित फायदा होतो. या सगळ्या व्यवहाराचा जे साखर कारखान्यातनं इथेनॉल निर्माण करतात त्याचा अर्थात फायदा हा शेतकऱ्यांना होतोच होतो, याबद्दल काही दुमत नाही. फक्त प्रत्येक कारखान्यातनं तो होणारा फायदा आणि अलीकडे सहकारी साखर कारखानदारी मोडून आपल्याकडे सात हजार मेट्रिक टनापासून ते दहा लाख मेट्रिक टन, वीस लाख मेट्रिक टन, एक करोड मेट्रिक टन एवढ्या ऊसाचं गाळप करणारे खाजगी साखर कारखानदार राजकीय नेते असल्यामुळं तुम्हाला माझा आरोप कुणाकडे आहे ते कळलं असेल. तर अशा नेत्यांना याचा सगळ्यात जास्त फायदा होतो. आणि मला हाच प्रश्न पडला की साखर कारखान्यातनं एकाहत्तर रुपये प्रति लिटर एवढा जो खरेदी दर आहे त्याचा प्रत्यक्षात फायदा शेतकऱ्यांना का होत नाही? आता याच्यामध्ये काय होतं तर परकीय चलनामध्ये होणारी कच्च्या तेलाची आयात कमी करण्याचा हा उद्देश असल्यामुळं हे राष्ट्रासाठी आवश्यक आहे. हरितगृह वायू उत्सर्जन, ज्याला जी एच जी एमिशन आपण म्हणतो, ते थोडंसं कमी होतं, त्यामुळं पर्यावरणीय धोरणाचा सुद्धा याला अर्थात लाभ होतो. आता ग्राहकांना याचा किती तोटा होतो? कर वगळल्यास इथेनॉल पेट्रोलपेक्षा महाग असल्यामुळं म्हणजेच ग्राहकाला किंमत कमी होण्यास काहीही फायदा होत नाही, उलट त्याचं मायलेज घटत असल्यामुळं ग्राहकांना एका अर्थाने इथेनॉल मिश्रित पेट्रोलचा तोटाच आहे. आणि खरं तर याचा विचार करता ह्या सगळ्यात, कारण कोणत्याही उत्पादकापेक्षा इन्क्लुडिंग शेतकऱ्यांपेक्षा आपल्याकडे ग्राहकांची संख्या अधिक आहे, म्हणून याचा काही ना काहीतरी लाभ हा ग्राहकांना व्हायलाच हवा होता, तो झालेला नाही. आपण पर्यावरणाचं संवर्धन, माझ्यासारख्या शेतकऱ्यांचं हित हे साधण्यासाठी शेतकरी ग्राहक असलेले किंवा मध्यमवर्गीय ग्राहक असलेल्या लोकांवरती हा जो इनडायरेक्ट भार टाकत असतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणून मी त्याचं विश्लेषण केलं आणि मला जो पेट्रोल आणि डिझेल असोसिएशनच्या अध्यक्षांनी हा मुद्दा लक्षात आणून दिला होता त्याची जी ट्यूब पेटली होती त्याचंही उत्तर हवं होतं. ते इतक्या अभ्यासांती मिळाल्यामुळं भविष्यामध्ये सुद्धा इथेनॉल मिश्रित आलेल्या गाड्यामुळं ग्राहकांना काहीही फायदा होणार नाही याबद्दल माझं एकमत झालंय. आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, विषय आहे, तो मला पुढं करायचा आहे. आत्ता बाजारामध्ये इथेनॉल मिश्रित वाहनं, सी एन जी मिश्रित वाहनं, सोलार किंवा म्हणजे ई व्ही वरती इलेक्ट्रिकल व्हेकल्स गाड्या आणि मग ऑब्व्हियसली पेट्रोल डिझेलच्या गाड्या आहेत. ह्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ग्राहकांना आणखीन अशा स्वरूपाचे अधिकात अधिक पर्याय उपलब्ध असायला हवेत, कारण एकानंतर एक घटकाचं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा हळूहळू बनतायत आणि त्या ह्या देशासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून एकीकडे ग्राहकांना याचा फायदा होतो की नाही याचं विश्लेषण करत असताना देशहितासाठी ह्या गोष्टीचं सुद्धा विश्लेषण करणं आवश्यक आहे. म्हणून मी ते तुमच्यासमोर मांडलं. मला खात्री आहे की हे जे आम्ही महत्त्वपूर्ण अर्थविषयक व्हिडिओ करत आहोत, परराष्ट्राशी आपल्या संबंधाबरोबरचे व्हिडिओ करत आहोत, त्याला तुम्ही लाखोच्या संख्येनं जे बघत आहात तिथपर्यंतच तुम्ही थांबणार नाही, तर हे व्हिडिओ घरोघरी जातील असं बघाल. Thank you so much.